तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत कमी रेंजच्या साड्या. आपल्याला बस्त्यासाठी ज्या साड्या द्याव्या लागतात किंवा गिफ्ट म्हणून साड्या द्याव्या लागतात किंवा डेली यूजला आपल्याला ज्या साड्या लागतात त्या साड्या आपण बघणार आहोत, कमी रेंजच्या साड्या. त्यात आपण बघूया कुठल्या प्रकारच्या साड्या आहेत ते.
प्राची फॅशनमध्ये स्वागत आहे. आज की व्हिडिओ में सगळे बस्तीची व्हेरायटी आणले आहे. सिर्फ तुम्हाला 200 पासून बघायला भेटणार. तुम्ही बघू शकतो असे ब्रोकेटमध्ये तुम्हाला पाहिजे ना तो हे सगळे बघू शकतो. पुरा कॉन्ट्रास्टमध्ये दिले आहे पॅटर्न, पुरा ऑल ओव्हर डिझाईन आहे. त्याच्यामध्ये असे तुम्हाला कलर वगैरे पाहिजे ना, कलर पण बघू शकतो.
या साड्या 200च्या आहेत.
मध्ये 200 पासून आहे, ही 300 वाली आहे ब्रोकेटमध्ये. मार्केट
200 पासून सुरुवात आहे. आपण या 300च्या साड्या बघतोय.
हे मार्केटमध्ये कुठे पण तुम्ही बघा 500 550 प्राइस आहे. आमच्याकडे सिर्फ 300 रुपयेमध्ये तुम्हाला 12 से 15 कलर येणार. त्यामध्ये
मध्ये ह्या साडीची प्राइस तुम्हाला मिळणार आहे 400 ते 500 आणि इकडे तुम्हाला प्राची फॅशनमध्ये फक्त आणि फक्त प्राची फॅशनमध्ये ही साडी तुम्हाला मिळणार आहे 300 रुपयाला. आणि ह्याच्यामध्ये आहेत भरपूर असे कलर.
हा कलर डिझाईन तुम्हाला भरपूर येणार. प्रत्येकला तुम्हाला 10-10 12-12 डिझाईन येणार. त्याच्यामध्ये आपण एक बघू शकतो कांजीवरम, साऊथ कांजीवरममध्ये भरलेला पदर येणार, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येणार. डिझाईन पण बघू शकतो तुम्ही, असे पुरा ऑल ओव्हर डिझाईन येणार. और हा पदर येणार, गोल्डन गोल्डन पल्लू आहे, हा ब्लाऊज येणार. असे पुरा ऑल ओव्हर साडी येणार, भरलेला साडी, पुरा ऑल ओव्हर डिझाईन येणार. और ही पण बघू शकतो प्राची फॅशन मध्ये सिर्फ 400 450ची रेंजमध्ये तुम्हाला अशी डिझाईन वगैरे पाहिजे, चंद्रकोन, नथ डिझाईन, सगळे डिझाईन येणार. और प्रत्येकला तुम्हाला 6 से 7 कलर येणार, फक्त 450ची रेंजमध्ये. असे कलर वगैरे पाहिजे कलर येणार, डिझाईन वगैरे पाहिजे डिझाईन येणार.
हे बघा साऊथ पॅटर्न मध्ये किती सुंदर साड्या आहेत. फक्त आणि फक्त 400 रुपये आहेत या साड्या. सुंदर आहे.
त्याच्यामध्ये हे पण एक बघू शकतो, असे नथमध्ये कॉन्ट्रास्ट दिले आहे, पुरा नथ पैठणी आहे, पुरा ऑल ओव्हर डिझाईन येणार. पदर वगैरे पण बघू शकतो, पुरा मीनाकारी काम दिले आहे, असे पुरा ऑल ओव्हर डिझाईन आहे, नथ डिझाईन, नथ पैठणी आहे. और ही फक्त 450ची रेंजमध्ये.
अरे वा छान, 450ला सुंदरच आहे साडी.
त्याच्यामध्ये कलर पाहिजे ना, कलर पण तुम्ही बघू शकतो, असे तुम्हाला 12 से 15 कलर येणार. कलर पण बघू शकतो, असे
कलर पण सुंदर आहे बघा.
कलर चार्ट तुम्ही बघू शकतो.
450ला किती सुंदर साडी आहे बघा.
और डिझाईन वगैरे तुम्हाला पाहिजे ना, डिझाईन वगैरे पण 10-12 डिझाईन येणार, फक्त 400 450ची रेंजमध्ये.
कलर बघा, 450ची साडी बघा किती सुंदर साड्या आहेत. या सगळ्या साड्या तुम्हाला मिळणार आहेत 400 रुपयाला.
नथ पैठणी आहे, पुरा ऑल ओव्हर डिझाईन येणार. त्याच्यामध्ये तुम्हाला साऊथमध्ये पाहिजे ना तो साऊथमध्ये हे मार्केटमध्ये तुम्ही कुठे पण बघा, तुम्हाला 800, 900, 1000ची रेंजची साडी आहे. हे प्राची फॅशनमध्ये सिर्फ तुम्हाला 500, 550ची रेंजमध्ये साऊथमध्ये आहे. और पूरा कॉन्ट्रास्ट पल्लू आहे, ब्लाउज वगैरे कॉन्ट्रास्ट येणार, डिझाईन वगैरे तुम्हाला कम से कम 20 से 25 डिझाईन येणार और प्रत्येकला तुम्हाला 12 से 15 कलर येणार, पुरा ऑल ओव्हर डिझाईन येणार. त्याच्यामध्ये कलर पाहिजे, कलर पण बघू शकतो, असे सगळे पेस्टल कलर और विथ गोंडे आहे,
अच्छा, गोंडे पण आहेत ना.
त्याच्यामध्ये गोंडे पण आहे. और हे सगळे कलर बघा, एकदम युनिक कलर आहे. और कलर चार्ट असे तुम्ही बघू शकतो, सगळे नवीन नवीन कलर आहे. डिझाईन वगैरे तुम्हाला वेगळा वेगळा हवे ना, डिझाईन पण बघायला भेटणार. असे बघा डिझाईन बघा किती मस्त आहे. अशी
खरंच खूप सुंदर साड्या आहेत या. कोणाला गिफ्ट म्हणून द्यायच्या असतील ना तरी पण खूप छान साड्या आहेत ह्या.
येल्लो कलर पाहिजे, येल्लो कलर बघा, कलर किती मस्त मस्त कलर आहे,
प्राइसच्या मानाने तर खूपच सुंदर साड्या आहेत आणि कलर पण सुंदर आहेत, कलर कॉम्बिनेशन पण छान आहे.
कलर कॉम्बिनेशन बघा. और त्याच्यामध्ये तुम्हाला असे वेगळा डिझाईन पाहिजे ना, तो ही पण एक बघू शकतो. ही पण 800-900ची साडी आहे, आता सेलमध्ये आहे, सिर्फ 550ची रेंजमध्ये.
हे बघा, 800-900ची साडी फक्त आणि 550 रुपयाला साडी आहे ही.
और पुरा डिझाईन पण बघू शकतो, पुरा कॉन्ट्रास्ट बॉर्डर दिले आहे और पुरा ऑल ओव्हर डिझाईन आहे ना. और त्याच्यामध्ये तुम्हाला कलर हवे ना, कलर पण बघू शकतो, असे पुरा मल्टी कलर आहे, सगळे डार्क शेड आहे. कलर वगैरे पण बघा किती मस्त कलर आहे. असे बघा तुम्हाला 8 से 10 कलर येणार. और त्याच्यामध्ये ही पण एक बघू
तुमच्या आवडीचा कलर जो पाहिजे त्या पॅटर्न मध्ये मिळणार, कारण की प्रत्येक डिझाईन मध्ये 8 ते 9 कलर अवेलेबल असतात.
त्याच्यामध्ये ही पण एक बघू शकतो, 1200-1500ची साडी आहे. हे फक्त प्राची फॅशनमध्ये तुम्हाला 650ला
अच्छा, वा,
पुरा ऑल ओव्हर डिझाईन आहे ना. असे बघा पदर वगैरे पण बघा, डिझाईन वगैरे पण बघा, मस्त कलर कॉम्बिनेशन दिलं आहे. कलर पाहिजे कलर पण तुम्ही बघू शकतो. याच्यामध्ये तुम्हाला 12 से 15 डिझाईन येणार. और त्याच्यामध्ये कलर पण बघू शकतो, असे वेगळं वेगळा डिझाईन आहे, कलर येणार. और हे सगळे काय आता लेटेस्ट नवीन डिझाईन आहे, मार्केटमध्ये कुठे पण तुम्हाला बघायला नाही भेटणार ही सगळी वस्तू. हे फक्त प्राची फॅशनमध्ये तुम्हाला वस्तू भेटणार. त्याच्यामध्ये तुम्हाला 500 पासून तुम्हाला व्हेरायटी येणार, 500, 550, 700 पर्यंत तुम्हाला खूप सारा व्हेरायटी बघायला भेटणार. डिझाईन वगैरे बघा और पुरा असे सेट वाईज तुम्हाला जेवढे पाहिजे ना, बस्तासाठी लग्नासाठी पाहिजे ना, तुम्हाला एकसारखा डिझाईन पाहिजे.
खरंच बस्त्यासाठी पण खूप छान आहे ऑप्शन. सुंदर साड्या आहेत ह्या.
जेवढे पाहिजे ना तुम्हाला, 50 पाहिजे, 100 साडी पाहिजे ना, प्राची फॅशनमध्ये भरपूर कलर ऑप्शन तुम्हाला बघायला भेटणार.
तेवढ्या सगळ्या.
कलर डिझाईन बघा किती मस्त मस्त कलर आहे. और हे सगळे वस्तू तुम्हाला फक्त प्राची फॅशनमध्ये तुम्ही व्हिजिट करा और तुम्हाला खूप सारा व्हेरायटी बघायला भेटणार. पैठणी, कांजीवरम, साऊथ, नऊवार, दसवार सगळे व्हेरायटी तुम्हाला बघायला भेटणार.
आणि हे बघा पेस्टल कलरमध्ये पण खूप सारी व्हरायटी आहे इकडे. खूप सारे कलर आहेत छान आणि ते पण फक्त 500 रुपयामध्ये. ह्या 500 रुपयाच्या साड्या बघा किती सुंदर आहेत आणि कलर ऑप्शन सुद्धा आहेत. हे बघा छान छान कलर आहेत, फक्त आणि फक्त 500 रुपयाला. पण ओपन करून बघूया ही साडी. ही साडी तुम्ही बाहेरच्या शॉपमध्ये जर घ्यायला गेलात तर ह्याची प्राइस आहे 800 ते 850 पर्यंत आणि फक्त प्राची फॅशनमध्ये ही साडी तुम्हाला 500 रुपयात मिळून जाईल. आणि हे बघा कॉटनमध्ये पेस्टल कलर आहेत, एकदम सॉफ्ट आहे आणि कलर पण बघा किती छान आहे. कॉटनमध्ये पेस्टल कलर आणि प्रत्येक डिझाईनमध्ये तुम्हाला 8 ते 9 कलर मिळतील मगाशी सांगितल्याप्रमाणे. हे बघा, ही बघा ही डिझाईन वेगळी आहे, ह्याच्यामध्ये पण तुम्हाला 8 ते 9 कलर मिळतील. कॉटन आहे. हे बघा किती सुंदर साडी आहे आणि कलर बघा. आणि ह्या साड्या तुम्हाला बाहेर दुकानामध्ये 800 ते 900 रुपयामध्ये मिळणार, पण तीच साडी तुम्हाला प्राची फॅशनमध्ये फक्त आणि फक्त 500 रुपयात मिळून जाईल. हे बघा हा एक सुंदर कलर आहे, आपण जरा उघडून बघूया. आणि ह्या बघा साऊथ पॅटर्नमध्ये साड्या आहेत, ह्या पण साड्या 500 रुपयाला आहेत. ह्याच्यामध्ये पण सुंदर सुंदर कलर आहे. 500 रुपयाच्या बघा किती सुंदर साड्या आहेत. आणि ह्या अशा मस्तपैकी पॅक करून मिळतात, कोणाला गिफ्ट द्यायचे असेल तर खूप छान वाटतात. अशा पूर्ण पॅक करून तुम्हाला बॅगमध्ये मिळणार, प्लास्टिक बॅगमध्ये. हे बघा कलर बघा किती सारे आहेत, पाहिजे ते कलर आहेत तुमच्यासाठी, डार्क लाईट सगळ्या प्रकारचे कलर आहेत. आणि ही साडी फक्त 500 रुपयाला आहे. बस्त्यासाठी किंवा कोणाला गिफ्ट म्हणून जर तुम्हाला द्यायची असेल तर मस्त ऑप्शन आहे हा. हे बघा किती सुंदर सुंदर कलर आहे. हे बघा 500 रुपयाला किती छान छान साड्या. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टेक केअर, बाय.